या नाशिक रोडचा एकंदरीत विकास आपण बघितला तर तो खूप चांगला विकास गेल्या काही वर्षात घडलेला आहे. आपल्याकडे डायनॅमिक खासदार आहेत, आपल्याकडे चांगले नेते आहेत आणि सगळेच जण जे व्यावसायिक आहेत इथले, यांनी या नाशिक रोडला एक सुंदरसा आकार दिलेला. नाशिक रोडचा एक स्कायलाईन बदलण्यामध्ये सगळ्या या तुमच्या डेव्हलपर्सचा खूप मोठा वाटा आहे. आणि आता आपण बघतो की इतके दिवस फक्त गंगापूर रोड, कॉलेज रोडला जी पसंती होत होती ती आता खूप सारे लोक नाशिक रोडला पसंती द्यायला लागले, कारण की नाशिक रोड हे नाशिकची एक ट्विन सिटी म्हणून डेव्हलप होतीये आणि इथे सुद्धा सगळे मोठे हॉस्पिटल्स, शाळा, कॉलेजेस या सगळ्या सोयी सुविधा इथे उपलब्ध होतात. तुम्ही थोडंसं या रस्त्याने गेलात तर असलेले सगळे मॉल्स, सगळे असलेले मोठे ब्रँड्स हे सुद्धा तुम्हाला दिसतात. आणि आता त्या अर्थाने नाशिकमध्ये अवलंबून राहण्याची काही गरज नाही. मला आठवत आहे काही वर्षापूर्वी नाशिक रोड वासियांची ही तक्रार असायची की नेहमी आम्हाला दुय्यम गृहीत धरता तुम्ही आणि काही झालं की आम्हाला नाशिक रोडला, नाशिकला बोलावता. पण आता असं झालंय की खूप साऱ्या कॉन्फरन्सेस, खूप सारे कार्यक्रम हे नाशिक रोडमध्ये होतात आणि तिकडनं लोकांना इथे यायला लागतं. हा खूप मोठा बदल आहे आणि हा बदल इन्फ्रास्ट्रक्चरचा आहे.
हा बदल इथे मोठी दालनं झालेली आहेत, मोठे हॉल्स झालेले आहेत, चांगली मंगल कार्यालय इथे झालेली आहेत, लॉन्स झालेले आहेत, हॉटेल्स झालेले आहेत. हा मोठा बदल इथे झालेला आहे आणि त्याच्यामुळे नाशिककरांना सुद्धा एक चांगलं स्थान राहण्याजोगं, व्यवसाय करण्याजोगं नाशिक रोड हे वाढतंय. तुमच्या सगळ्या भरभराट होईल आणि तीच भरभराट देशदूत इथं प्रदर्शनामार्फत सगळ्या लोकांपुढे आणण्याचा प्रयत्न करत आहे. याला तुम्ही सगळ्यांनी भरभरून साथ दिली त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार आणि तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत मी करते. धन्यवाद.
आमचं दैनिक देशदूत एक्सपोचं ऑब्जेक्टिव्हच हे आहे की लोकांना एक आत्ता मार्केटमध्ये असलेले जे काही ऑप्शन्स आहेत हे एकाच छत्राखाली उपलब्ध व्हावेत, हे आमचा उद्देश आहे. की तुम्हाला खूप घाई आहे, बट तुम्ही या तुमचा प्रेशियस वेळ आम्हाला दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आणि नाशिक रोड प्रॉपर्टी एक्सपोच्या या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित सर्वच मान्यवर, खरं तर देशदूत परिवार सातत्यानं गेले अनेक वर्षापासून प्रॉपर्टी एक्सपो भरवण्याचं या ठिकाणी काम करत आहे. मला असं वाटतं का नाशिक रोडबद्दल जर बोलायचं ठरलं तर निश्चितच नाशिक रोड परिसर हा पुणा नाशिक हा 4 लेन झाल्याने आज जर आपण बघितलं तर नाशिक रोड स्टेशनच्या पलीकडच्या भागामध्ये देखील चांगल्या प्रकारचं डेव्हलपमेंट त्या ठिकाणी होती. नाशिक रोड स्टेशन आहे, या ठिकाणी currency note press, Indian security press, त्यानंतर याच भागामध्ये लवकरच आता एक इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅब 100 एकरमध्ये, त्यानंतर व्हील रिपेअरचं वर्कशॉप, रेल्वेचेही काही प्रोजेक्ट त्या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून नाशिक रोड हा भाग अतिशय झपाट्याने या ठिकाणी डेव्हलप होत आहे. देशदूत परिवार या एक्सपोच्या माध्यमातून सर्वच ग्राहकांना आणि बांधकाम व्यावसायिकांना एक रूफ खाली आणून मला असं वाटतं का निश्चित ग्राहकाला देखील त्याच्या आवडीचं घर योग्य दरामध्ये चांगल्या फॅसिलिटीजमध्ये त्या ठिकाणी मिळतं आणि बांधकाम व्यावसायिकाला देखील एक गिराईक त्या ठिकाणी मिळतं आणि म्हणून यांची सांगड घालण्याचं काम या ठिकाणी देशदूत परिवार करतो. मी देशदूत परिवाराच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करत.
सर्वप्रथम मी देशदूतचे मनापासून अभिनंदन करते की त्यांनी आज ह्या एका रूफ खाली सगळेच बिल्डर्स, डेव्हलपर्सला संधी देऊन आणि सर्वसामान्यांना एका रूफ खाली त्यांनी घर घेण्याचे हे स्वप्न ते पूर्ण करू शकतील. त्यासाठी मी देशदूतचे खरंच मनापासून अभिनंदन करते. I think it's a brilliant opportunity for Nashik people, people staying in Nashik Road. Nashik रोडमध्ये, देवळालीमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना आता नाशिकमध्ये जायची गरज नाही. आम्ही बघतोय की नाशिक आधीपासून बघतोय की नाशिक कायम लवकर डेव्हलप झालं आणि नाशिक रोडचे लोक त्यापासून वंचित राहिले. पण आता ह्या प्लॅटफॉर्ममुळे मला असं वाटतं की नाशिक रोडकरांना, देवळालीकरांना ही संधी आहे इकडे येऊन त्यांना मनात स्वप्नाचं घर त्यांना इकडे एका रूफखाली प्रत्येक बिल्डर्स डेव्हलपरकडे भेटू शकेल. आणि त्यासाठी once again I congratulate Deshdoot. Thank you.
Deshdoot आयोजित नाशिक रोड प्रॉपर्टी एक्स्पो हा खूपच चांगला उपक्रम देशदूतने गेले अनेक वर्ष राबवलेला आहे. माझी कंपनी शिल्पा एस्टेट याचाही सहभाग असतो, चांगला रिस्पॉन्स असतो. या परिसरातले सगळे व्यावसायिक लोकांना एका छताखाली आणायचं काम देशदूत नेहमी करत असते. त्या उपक्रमाला शुभेच्छा आहे. नाशिक रोडच्या रहिवाशांना ही मोठी संधी आहे का इथे अनेक प्रकल्प जे चालू आहेत ते तुम्हाला एका छताखाली बघायला भेटतील. काही बँकर्स आहे, तुमचा गृह लोन वगैरे करायचा असेल तो देखील इथल्या इथे होण्याची पूर्ण शक्यता आहे. तर मी या निमित्ताने आवाहन करू इच्छितो का इथे यावं, आपल्या स्वप्नाची घराची पूर्ती करावी.